नॉर्मल प्रसूतीनंतर डॉक्टर महिलेच्या गर्भपिशवीतून कापड काढायला विसरल्याचा धक्कादायक प्रकार भंडारा जिल्ह्याच्या तुमसर उपजिल्हा रुग्णालयात घडला. या घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे. तामसवाडी गावातील हिमानी पांडे ही महिला पहिल्याच प्रसूतीसाठी भंडारा जिल्ह्याच्या तुमसर उपजिल्हा रुग्णालयात चोवीस एप्रिलला दाखल झाली. पंचवीस एप्रिलला तिची नॉर्मल प्रसूती झाली. तर नॉर्मल प्रसूतीनंतर रक्तस्राव होऊ नये म्हणून कापड ठेवला जातो. तो कापड बारा ते चोवीस तासाच्या आत काढावा लागतो. मात्र येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे तो कापड न काढता नॉर्मल प्रसूती झालेल्या महिलेला सत्तावीस तारखेला रुग्णालयातून सुटी देण्यात आली. घरी गेल्यावर तीन ते चार दिवसांनी तिला असह्य वेदना होऊ लागल्या आणि घरात घाण वास येऊ लागल्यामुळे कुटुंबीय घाबरले. तत्काळ खासगी रुग्णालयात महिलेला नेलं असता खासगी रुग्णालयातील डॉक्टरांनी तिच्या गर्भाशयात कापड अडकला असल्याचं सांगितलं. त्यावेळी महिलेला आणि कुटुंबियांना धक्का बसला. वेळीच उपचार करून ते कापड काढण्यात आलं. मात्र ते कापड चोवीस तासात काढलं नसल्यामुळे कापड आतमध्ये पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत होतं. तसंच महिलेच्या शरीरात इन्फेक्शन झालं. घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी आता महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे.
पंचवीस चार दोन हजार चोवीसला गुरुवारी पावणे सहा वाजता त्यांची ड्युटी होती. त्या त्या ठिकाणी गैरहजर होत्या आणि गैरहजर असताना नॉर्मल सिस्टरनी माझ्या पत्नी डिलिव्हरी केली होती. परंतु डिलिव्हरी झाल्याच्या दर नंतर यांनी निष्काळजीपणा केला. जो कापड आतमध्ये घातला होता तो रिमूव्ह केलाच नाही. तो बारा या चोवीस तासाच्या नंतरमध्ये रिमूव्ह करावा लागतो. तो तिथे तिथे राहिला. तो कमीत कमी आठ ते नऊ दिवस राहिला. त्यानंतर त्याचा भारी इन्फेक्शन माझ्या पत्नीला झेलावा लागला आणि ती आता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान नीट आहे.
तुमची मागणी काय?
माझी मागणी एवढीच आहे की मला जो खर्च प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये लागणार आहे त्याची भरपाई या शासन विभागाने द्यावी किंवा त्या डॉक्टरने द्यावी आणि यानंतर अशा प्रकारचा प्रकार कोण्याही पीडित व्यक्तीसोबत होऊ नये याची दक्षता घ्यावी.